नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूणच बघतो की बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीकडून आपल्याला पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. दक्षिण अरबी समुद्रात देखील पावसाचं अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे एकूण पुढील पावसाची परिस्थिती काय असू शकते याचा आता आपण अंदाज घेणार आहोत. आपण बघतो की महाराष्ट्रामधील पाऊस उघडला आहे आणि विशेष म्हणजे मान्सूनने बहुतांश भारताच्या भागातून माघार घेतली आहे. आता केवळ शेवटचा टप्पा बाकी आहे आणि पंधरा तारखेपर्यंत म्हणजे पुढच्या दोन दिवसात तोही पूर्ण होईल. म्हणजे मान्सून आता अवघ्या अठ्ठेचाळीस तासात भारतातून संपणार आहे. परंतु आता जसाही नैऋत्य मान्सून संपतो पंधरा तारखेला, तसा सोळा तारखेला ईशान्य मान्सून सुरू होतो आणि मग ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा दक्षिण भारत, बंगालच्या उपसागराची किनारपट्टी आणि कधीकधी महाराष्ट्राच्या काही भागात हा तयार होत असतो. त्यामुळे नेमकी याचा कसा पुढील अंदाज असेल यावर आपण बघणार आहोत. सध्या आपण मेघगर्जनेचं वातावरण तामिळनाडू, केरळमध्ये बघतो, श्रीलंकेमध्ये बघतो, आंध्र प्रदेशच्याही काही भागात मेघगर्जना आहे. म्हणजे सध्या ईशान्य मान्सूनसाठी अनुकूल वातावरण या भागात तयार होत आहे. जी एफ एस मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही आहे, परंतु गडचिरोलीच्या काही भागात वातावरण बदललं आहे. आपण बघतो तर पंधरा तारखेला दक्षिणी राज्यांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. सोळा तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. हे वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेपर्यंत पोहोचेल सतरा तारखेला. अठरा, एकोणीस, वीस महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. मात्र बावीस तेवीस तारखेला जो पाऊस दक्षिणी पट्ट्यात तयार होणार आहे तो महत्त्वाचा आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघतो तर विदर्भातून थोडं पावसाला वातावरण निर्माण होऊ शकतं. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पावसाचा अंदाज निर्माण होतोय. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसाचा अंदाज आहे. आपण बघतो की सोळा तारखेला देखील कोकण, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा अगदी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकतं. सतरा ते वीस फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार नाही. एकवीस तारखेला थोडं कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. तेवीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमजवळ तयार होण्याची शक्यता आहे.
चोवीस तारखेला केरळच्या आजूबाजूने आणि विशाखापट्टणम अशा दोन सिस्टम विकसित होतील. पंचवीस तारखेला देखील आपण बघतो महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल. सव्वीस तारखेला देखील महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती आहे आणि सत्तावीसलाही महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती. त्यामुळे महाराष्ट्रात जे काही वादळी संकट सुरुवातीला दाखवलं गेलं ते आज एस एम डब्ल्यू एफ मॉडेलने देखील नाकारलं आहे. आणि याचं मुख्य कारण मान्सूनचा जो प्रभाव आहे तो महाराष्ट्रातला संपलेला आहे, कोरडं वातावरण झालेलं आहे आणि त्यामुळे यदाकदाचित हा पाऊस पुढील अंदाजामध्ये काही बदलतो का हे आपण बघत राहणार आहोत. आपण जर वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातला अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये किरकोळ ढगाळ परिस्थिती आणि थोडं दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. वीस तारखेपासून पुढे सत्तावीस तारखेपर्यंत आपण जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी जो भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं होतं ते कमी झालेलं आहे. सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हे वातावरण राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रातला त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. उद्या चौदा तारखेला केवळ चंद्रपूर, लातूर, सोलापूर याच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज आहे, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या दक्षिणी भागामध्ये. पंधरा तारखेला अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव किंवा पुणे, सातारा या भागात, त्याचबरोबर सातारा ते सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडं पंधरा तारखेला पावसाचं वातावरण अधिक असण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे पंधरा तारखेला थोडी काळजी घेण्याची गरज आहे, स्थानिक वातावरण आहे. सोळा तारखेला थोडं पालघर, ठाण्यामध्ये किंवा नाशिक ते पुणे, अहिल्यानगरमध्ये या दरम्यान पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता मॉडेलने दाखवली आहे. सतरा ते वीस महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. एकवीस तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, दक्षिण पुण्यामध्ये पावसाचा मोठा अंदाज आहे. सोलापूर दक्षिणला देखील एकवीस तारखेला रात्री उशिरा पावसाचा अंदाज आहे. पावसाचा अंदाज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूरमध्ये बावीस तारखेला देखील आहे. तेवीस चोवीसला वातावरण कमी होत आहे, परंतु पुन्हा सिंधुदुर्गमध्ये पंचवीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. आपण बघतो की शेवटी अवकाळी प जसंही मान्सूनचं वातावरण संपलं आणि अवकाळी पावसाचा जो काही प्रभाव महाराष्ट्रामध्ये तयार होण्याची शक्यता होती ती देखील आता मावळली आहे. त्यामुळे सर्वसाधारण पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. अतिवृष्टी किंवा अतिमुसळधार पाऊस, मुसळधार पाऊस महाराष्ट्रात होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही, धोका टळलेला आहे.
खास करून सांगली, सोलापूर या भागामध्ये द्राक्ष बागायतदार असल्यामुळे या ठिकाणी येणारं अवकाळी पावसाचं वातावरण किंवा ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा थोडा घातक ठरला असता. आता पाहता आपल्याला या ठिकाणचं संकट टळलं.